अर्जुना, अशा अभक्ताजवळ सौभाग्य चालून जरी आले तरी त्या सौभाग्याला तो अभक्त त्याच्या अज्ञानामुळे ओळखू शकणार नाही. अर्जुना, जे सौभाग्य भक्ताच्या पाठीशी असते, जो आशीर्वाद भक्ताच्या पाठीशी असतो, तोच आशीर्वाद, तीच कृपा, तेच सौभाग्य अभक्ताच्या पाठीशी देखील असते. फक्त त्याच्या हृदयात शुद्ध चैतन्याबद्दल, शुद्ध जाणीवेबद्दल, शुद्ध अस्तित्वाबद्दल म्हणजे माझ्याबद्दल प्रेम नसल्यामुळे तो त्या सौभाग्याला, सुदैवाला, त्या आशीर्वादाला, त्या कृपेला ओळखू शकत नाही अर्जुना. आणि अशा मनुष्याबद्दल मला फार वाईट वाटते, कारण तो मनुष्य.